Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नीलकंठ समाजाचे कुलदैवत श्री नीलकंठेश्वर स्वामीचे जलकुंभ व उत्सवमूर्तीचे शोभायात्रेसह सण उत्सव संपन्न. भवानीपेठ घोगडे वस्ती भागातील नीलकंठ समाजाचे कुलदैवत श्री नीलकंठेश्वर यांचे शेवटच्या श्रावण सोमवार सण आणि उत्सव साजरा करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही शेवटच्या श्रावण सोमवार निमित्त समाजातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने जलकुंभ यात्रा काढून भगवान नीलकंठेश्वर स्वामीचे जलाभिषेक करून महापूजा केली. नंतर त्यांच्या उत्सव मूर्तीचे पूजन करून शोभायात्रा काढण्यात आली. या उत्सवात सामील झालेले माजी महापौर महेश कोठे, सुरेश पाटील, बी आर एस पार्टीचे शहर अध्यक्ष दशरथ गोप यांचा माजी नगरसेवक नागेश वल्याळ यांनी स्वागत केले. यावेळी नीलकंठ समाजाचे बंधू भगिनी मोठ्या संख्येने या उत्सवात सामील होऊन समाजाचा सण साजरा केला.